शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडेंचे कार्यालय फोडले. पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करण्याबरोबरच मराठा आंदोलक जरांगे पाटील यांच्याबद्दलही एकेरी भाषेत बोललेली कथित ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली. या क्लिपमध्ये शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे आणि शरद पवार गटाचे प्राध्यापक शिवराज बांगर यांच्यातील संवाद या कथित क्लिप व्हायरल होताच गुरुवारी सायंकाळच्या सुमारास खांडे यांचे जालना रोडवरील संपर्क कार्यालय जमावाने फोडले. काचा व इतर तोडफोड केल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ही माहिती समजताच पोलीस प्रशासन घटनास्थळी धाव घेतली. बंदोबस्त वाढविला आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात असून कार्यालय फोडणारे कोण होते हे अद्याप समजले नसून CCTVमध्ये काही चेहरे हे दिसून आले आहेत. यावेळी पोलीस प्रशासनाचे अधिकारी यांनी त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
कुंडलिक खांडे यांचं कार्यालय आहे जालना रोडवर आणि त्या कार्यालयावर कोणतरी अज्ञात लोकांनी हल्ला केलेला आहे, तोडफोड झालेली आहे. या माध्यमातून पोलीस तपासास सुरुवात झालेली आहे. तांत्रिक पुरावे आहेत, CCTV footages आहेत, तसेच तिथे प्रत्यक्षदर्शी सुद्धा काही लोक आहेत, त्यांची गाड्यांची वर्णनं आहेत. या माध्यमातून आपल्याला हल्लेखोरांपर्यंत पोहोचता येईल.
सर, कार्यालयावर
ऑडिओ बद्दल माहिती नाही, पण आपण माहिती घेऊ ऑडिओ बद्दल सुद्धा. आणि जो कोणी दोषी, हे बघा, या कुठल्याही घटना ज्या आहेत याचं कधीही म्हणजे समर्थन कोणी करू शकत नाही आणि पोलिसांच्या दृष्टीने प्रत्येक घटना ही वाईट आहे आणि यावर आम्ही काम करणार आहोत. रोडवर प्रत्येक ठिकाणी CCTV आहेत आणि या CCTVच्या माध्यमातून आपल्याला कोण हल्लेखोर आहे ते लक्षात येईल.